नमस्कार, मी पुण्यावरून Sangeeta Tiwari. शरद पोंक्षे एक नौटंकी. शरद पोंक्षे एक नौटंकी. नाटकात काम करणारा हा शरद पोंक्षे गांधी आणि नेहरूंवर बोलतोय. नथुराम गोडसे ची अवलाद, नथुराम गोडसेचा रोल करणारा हा माणूस, यांनी शिकवावं कोण कोणाच्या जातीचा आहे? आज राहुल गांधींच्यावर टीका करतोय हा. ह्याच्या मानसिकतेची कीव येते हो. म्हणजे ती स्मृती इराणी, तो मनोहर भिडे आणि हा पोंक्षा, यांना फक्त भुंकायला ठेवलंय. यांना फक्त सांगितलंय तुम्ही राहुल गांधींवर टीका करा, बाकी सगळं आम्ही बघून घेतो. म्हणजे आपल्या तरुण पिढीला मिसगाईड करा, आपल्या तरुण पिढीचं कसं वाटोळं करायचं याच्यासाठी हे झुंपलेले आहेत. स्वतःची मुलगी फॉरेनमध्ये पायलट बनून आली, शिकून आली. आपल्या पोरांचं काय हो? नाही, आपल्या पोरांना शिकवतात ना हिंदू मुस्लिम, हम हिंदू है. कशाला? विकासाचं बोला, रोजगाराचं बोला. आज तरुणांना रोजगार नाही आहे, त्यांच्यासाठी काहीतरी करा ना शरद पोंक्षे. आत्ताच तुम्ही आजारातनं उठलाय, कॅन्सर झाला होता तुम्हाला, देवाच्या कृपाने तुम्ही त्याच्यातनं बाहेर निघालात, तर कमीत कमी आता तरी ही घाणेरडी सवय सोडा, हा किडा काढा. किती किडा आहे हो तुम्हाला? आणि का प्रत्येक वेळेस गांधी नेहरूंवर बोलताय? एवढा जर नथुराम गोडसे महान असता तर त्या नथुरामानी गांधींना मारण्यापेक्षा इंग्रजांपैकी एकाला तर मारायचं होतं. आम्ही कौतुक केलं असतं ना की इंग्रजांना मारलं म्हणून. महात्मा गांधीजींना मारल्या जातं, तो पण मुस्लिम वेश परिधान करून, लाज नाही वाटत? दंगा घडवण्यासाठी हे केल्या गेलं आणि तुम्ही त्याच्या रोल रोल मॉडेल करून तरुणांसमोर दाखवताय. म्हणजे आमच्या मुलांनीही तसंच काहीतरी करून जेलमध्ये जावं आणि तुमची मुलगी मस्त पायलट, मस्त पगार, लॅविश लाईफ, घर चांगलं, आणि आमच्या मुलांना जेल, पोलिसांची मार, पासपोर्ट मिळणार नाही, आयुष्यात पुढे येणार नाहीत. चांगलं तरुणांचं वाटोळं करताय बरं का पोंक्षे तुम्ही. पण लक्षात ठेवा, आत्ताचा तरुण शिकलेला आहे. तुम्ही कितीही इतिहासाला तरोड मरोड उलटा पालटा करून चुकीचा दाखवला तरी आज तरुण त्याच्यातनं बाहेर निघू राहिलाय. गुगलच्या माध्यमातनं तेही बघतायत इतिहास काय आहेत. किती खोटं बोलाल तुम्ही आणि मनोहर भिडे. तो मनोहर भिडे पण आपल्या सगळ्या थोर पुरुषांच्या बाबतीत वाटेल ते वाटेल ते, मतलब महात्मा फुले, महात्मा गांधी, नेहरू, साईबाबा आमचं दैवत, त्यांनाही सोडलं नाही. ती नवराचोर स्मृती इराणी, ती पण त्यांना फक्त फेमस होण्यासाठी राहुल गांधींवर टीका करणं. तुम्ही याला भुंकायला ठेवलंय का भारतीय जनता पार्टीनी? मग पोंक्षे एक काम करा, भारतीय जनता पार्टीचं एक पद घेऊन प्रवक्ते तरी व्हा ना. कशाला या चुकीच्या गोष्टी करताय? प्रवक्ता झाला तर आम्हाला कळेल की तुम्हाला भुंकायला ठेवलंय, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करायला ठेवलंय.
पण एक लक्षात घ्या, जनता जागी झाली आहे आणि तुम्हाला याचा सबक शिकवल्याशिवाय राहणार नाही. तुमची ही नौटंकी नाटकबाजी पोंक्षे बंद करा. घर में नहीं दाने और अम्मा चली भुजाने हे काम आता बंद करा. पहिले स्वतःचं बघा आणि मग आमच्या लोकांवर टीका करा. पहिले स्वतःच्या घरात काय जळतंय ते बघा आणि मग दुसऱ्याकडं काय चाललंय ते बघा. पुन्हा एकदा एक आम नागरिक म्हणून पोंक्षे तुम्हाला धमकी नाही, विनंती नाही, एक फक्त एका लाईनीमध्ये शब्द बोलते ह्याच्यामध्ये की पोंक्षे तोंडाला आवरा. तुम्हाला तोंडाला तुम्ही तोंडाला जर नाही आवरलं तर आम्ही तुम्हाला आवर घालू. काँग्रेस पक्षाच्या महिला, काँग्रेसच्या महिला तुम्हाला आवर घालतील हे लक्षात घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.